नमस्कार, मी जगदीश देशमुख. समृद्ध महाराष्ट्र या आपल्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आता नजर टाकूयात आठवड्यातील महत्त्वाच्या घटनांवर. चला पाहूयात. आझाद मैदानावर नवीन फौजदारी कायद्यांवर आधारित पाच दिवसीय प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बुधवारी पार पडलं. या प्रदर्शनात गुन्हा नोंदवण्यापासून ते आरोपींना शिक्षा होईपर्यंत प्रात्यक्षिकांच्या स्वरूपात माहिती देण्यात आली.
सॉरी, कुलाबा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हत्या आणि चोरी प्रकरणातील आरोपी हे कालच जेलमध्ये दाखल झाले.
करण्यात मृत्यूदंड झाला. अ, माझी मदत करा साहेब, अहो मी गरीब माणूस आहे.
जेलर साहेब, शिक्षा झाल्यानंतरच्या तीस दिवसांच्या आत याची मर्सी पेटिशन दाखल करावी लागेल. याला या प्रक्रियेत मदत करा.
अशा पद्धतीची प्रदर्शनं आधी महसूल विभागांच्या ठिकाणी, त्यानंतर जिल्हा स्तरावर आयोजित करण्याचे निर्देशही मुख्यमंत्री फडणवीसांनी यावेळेस दिले. ब्रिटिशकालीन फौजदारी कायद्यामध्ये डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक स्वरूपातील पुरावे गृहीत धरण्याची तरतूद नव्हती, त्यामुळे पुरावे नष्ट करून आरोपी सुटत होते. परिणामी विविध गुन्ह्यांमधील पीडितांना न्यायासाठी बराच कालावधी लागत होता. आता मात्र केंद्र शासनानं लागू केलेल्या नवीन फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीमुळे पीडितांना विशिष्ट कालावधीत न्यायाची हमी मिळतीये, अशी माहिती असल्याचा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यक्रमात संबोधन करताना व्यक्त केलाय.
अनेक वेळा मोठ्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये देखील गुन्हेगार सुटायचे. हे आपण जर बघितलं तर दोन हजार तेरा साली आपला रेट ऑफ कन्व्हिक्शन हा नाईन पर्सेंट होता, नऊ. म्हणजे शंभर गुन्हे नोंदवल्यानंतर किंवा प्रॉसिक्युशनला गेल्यानंतर एक्क्याण्णव लोक त्यातनं सुटायचे. आज आपण त्रेपन्न टक्क्यापर्यंत पोहोचलो आहोत. अजूनही चांगलं आहे पण खूप चांगलं नाही आहे. म्हणजे नऊ टक्क्याहून त्रेपन्न टक्क्यावरचा आपला प्रवास गेल्या दहा वर्षातला.
हे कायदे संविधानाच्या समता, स्वातंत्र्य आणि न्याय या मूलभूत अधिकाराशी जुळणारे आहेत, याची नोंद या निमित्तानं आपण सर्वांनी घेतली पाहिजे. नवीन फौजदारी कायदे हे आपल्या सगळ्यांच्या दैनंदिन जीवनाशी जोडले गेलेले आहेत. आज एक सामान्य नागरिक न्यायालयामध्ये गेला तर त्याला काय अपेक्षा असते, न्याय मिळेल का आणि तो विशेषतः वेळेत मिळेल का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या नवीन कायद्याच्या निमित्तानं मिळणार आहे.
केंद्रीय जलशक्ती मंत्रालयामार्फत जलव्यवस्थापन आणि संवर्धन क्षेत्रातील कामगिरीसाठी देण्यात येणाऱ्या सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारामध्ये महाराष्ट्राला सर्वोत्कृष्ट राज्याचा पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान केला गेला. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राज्याच्या वतीनं हा पुरस्कार स्वीकारला. या प्रमुख यशासोबतच महाराष्ट्रातील इतर दोन संस्थांनाही महत्त्वाच्या श्रेणींमध्ये पुरस्कार मिळालेत.
सर्वोत्कृष्ट शहरी स्थानिक संस्था या गटात नवी मुंबई महानगरपालिकेनं प्रथम क्रमांक पटकावलाय. हा पुरस्कार आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी स्वीकारला. तर सर्वोत्कृष्ट जलवापरकर्ता संस्था नाशिक जिल्ह्यातील कानिफनाथ जलवापर सहकारी संस्थेला दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार हा प्रदान केला गेलाय. हा पुरस्कार संस्थेचे अध्यक्ष आणि इतर पदाधिकाऱ्यांनी स्वीकारला. आशियाई बी बियाणे परिषद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबई इथं नुकतंच केलं गेलं. या कार्यक्रमाला केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहानांची प्रमुख उपस्थिती होती. तसंच विविध देशातील प्रतिनिधी देखील उपस्थित होते. राज्यात दोन ते तीन वर्षात पंचवीस लाख हेक्टर जमीन नैसर्गिक शेतीखाली आणण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. यासाठी बी बियाणे उत्पादक कंपन्यांनी नैसर्गिक शेतीस अनुरूप वाणांची निर्मिती करणं ही मागणी आहे. बी बियाणे उत्पादक कंपन्यांनी नवकल्पना दिल्यास आपण शाश्वत विकास करू शकतो, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. राज्यामध्ये बिबट्यांकडून वाढत चाललेल्या मानवांवरील हल्ल्यांची समस्या राज्य आपत्ती म्हणून घोषित करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीत मांडावा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. बिबट्यांना वन्यजीव संरक्षण अधिनियमाच्या शेड्यूल एक मधून वगळून शेड्यूल दोन मध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्तावही तयार करून सादर करावा. मानवांवर हल्ले करणाऱ्या बिबट्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी आवश्यक ठिकाणी तातडीनं पिंजरे बसवावेत, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी संबंधित विभागांना दिले आहेत. तर बिबट्यांच्या बंदोबस्तासाठी राज्य सरकारनं काय निर्णय घेतलेत त्यावर एक नजर टाकूयात. बिबट्यांचे मानवावरील हल्ले राज्य आपत्ती ठरवणार. पुणे जिल्ह्यात दोन बचाव केंद्र बनवणार. गाव शहराजवळील फिरणारे बिबटे पकडण्यासाठी ड्रोन वापरण्याच्या सूचना या दिल्या गेल्यात. नरभक्षक बिबटे शोधून नसबंदी केली जाणार आहे. बिबट्यांचा वावर असलेल्या भागात पोलीस आणि वन विभागाची वाढीव गस्त ही असणार आहे. रेस्क्यू टीम आणि वाहनांची संख्या वाढवली जाणार आहे. तर वर्षा शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग तसंच मित्रा आणि अभिनेता टायगर श्रॉफ यांच्यात सामंजस्य करार हा करण्यात आला. राज्यातील ग्रामीण आणि आदिवासी भागातील खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वतःला सिद्ध करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासन महादेवा फुटबॉल उपक्रम राबवत आहे. यामुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना आंतरराष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. मुंबईतील सर्व उड्डाणपुलांची दुरुस्ती तातडीनं हाती घेऊन रस्त्यांच्या पृष्ठभागावर नवीन थर टाकण्यात यावा, ही कामं फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करावीत असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. या दुरुस्तीच्या कामाचं सहनियंत्रण नगरविकास विभाग यांच्याकडून करण्यात यावं. यासाठी तज्ज्ञांचा समावेश असलेला गुणवत्ता नियंत्रण कक्ष सुरू करण्यात यावा, असेही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी संबंधित यंत्रणांना निर्देश दिलेत. मंत्रालयामध्ये उपमुख्यमंत्र्यांच्या समिती कक्षात मुंबईतील सर्व उड्डाणपुलांची सद्यस्थिती आणि दुरुस्तीच्या कामाचा आढावा घेणारी बैठक पार पडली. मुंबईमध्ये M S R D A कडे पाच आणि एम ई पी कडे एकोणीस असे एकूण चोवीस उड्डाणपूल असून ते मुंबई पालिकेकडे हस्तांतरण करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच्या कार्यक्रमात एवढंच. पुन्हा भेटूया पुढील भागात.